ब्रिटिशांचे डग बिग हे मुख्यमंत्र्यांचे वर्षा निवासस्थान कसे झाले? नुकतेच maharashtraत महायुतीचं नवं सरकार स्थापन झालेलं असून मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली आहे. परंपरेनुसार आता शासकीय निवासस्थाने देखील बदलतील. ब्रिटिश काळात मुंबई ही भारतातील आर्थिक आणि राजकीय केंद्र होती. त्या काळात ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठी आलिशान निवासस्थानं उभारली गेली. त्यापैकी एक होते डग बिगिन. ब्रिटिश काळातील डग बंगले हे अधिकाऱ्यांसाठी तात्पुरते निवासस्थान म्हणून वापरले जात होते. विशेषतः तेव्हा अधिकाऱ्यांना प्रवासादरम्यान थांबावं लागत असे. हे बंगले साधारणतः निसर्गरम्य ठिकाणी होते आणि ते ब्रिटिश प्रशासनाच्या शाही जीवनशैलीचे प्रतीक मानले जात. याच वैशिष्ट्य म्हणजे ह्या डग बंगल्याचा वापर मुख्यतः प्रवासी अधिकाऱ्यांसाठी होत असे. मालाबार हिलवरील हा शांत बंगला निसर्गरम्य आणि ब्रिटिश प्रशासनाच्या शाही थाटाचे प्रतीक होता. एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर ब्रिटिशांनी सोडलेल्या अनेक वास्तू भारतीय सरकारने ताब्यात घेतल्या. याच डग बंगल्याचे नाव बदलून त्याला वर्षा असे ठेवले गेले. तसेच एकोणावीसशे पन्नासच्या दशकात maharashtra राज्य सरकारने वर्षा हे मुख्यमंत्र्यांचे अधिकृत निवासस्थान म्हणून घोषित केले. आज हे निवासस्थान केवळ मुख्यमंत्र्यांचे घर नसून राज्यातील राजकीय आणि प्रशासकीय निर्णयांचे केंद्रबिंदू आहेत. तसेच ब्रिटिशांनी उभारलेल्या डग बंगल्या नवं रूप देत maharashtra सरकारने त्याला राजकीय आणि प्रशासकीय महत्त्वाचे स्थान दिले आहे. वर्षा ही वास्तू आजही इतिहास आणि वर्तमान यांना जोडणारा दुवा आहे. पुढील माहितीसाठी बघत रहा A I N news.